नाहीतर होय तुझ्या आई बहिणीचा. हा फार मोठा राग गेले माझे.
राग आलाय तुला
तू हा पाच हजार दहा हजार करणे इकडचा आवाज तरी.
बापू? बापू, जे तुमच्या घरी भांडणं झाले तेच माझ्या माझ्या घरी भांडणं झाले.
हा हा बापरे,
माझी बायको मला मारलं, माझ्या बायकोने मला मारलं.
तुला मारलं? बाई तू मी काय एकच कंपनीना मॅनेजर आहे.
मला बायको बोलली म्हणे हे पाच हजार घ्या, हे पाच हजारचा हजार आले नाही तर नवरा माझा, नाही तर वै तुझ्या आई बहीणचा म्हणे.
बर, हो बापरे.
बापू मला ते राग आला, मी लगे माझ्या बायकोला बोललो, म्हणजे येडी तुम्हाला पाच हजार दिले ना, मी पाच हजार ते दहा हजार आणीन, आवाज घालीन घरात पाय.
हा राग आला. हा ये. हा बर. हा काय चांगलं बोल बरं, पण अंग मग काफरा भरायचा.
चांगलं बोलतो
एक लक्षात ठेव, पाच हजार ना दहा हजार, कारण मला पाच तू नफा पाच, रुपये जमणार दहा हजार.
हा पहिल्यांदा दहा हजार
कुठेतरी पुन्हा ठरलं जाऊ, व्यापार व्यवसाय करू, दहा हजार वीस हजार कधी आणू तरच आपण बायको तोंड लावू.
जाऊ, हो हा भाऊ चालेल.
चालेल ना? चाल मग पुन्हा का पैसा आला साहेब?
तुला माहिती का?
मार बापरे, पुन्हा रे फर्स्ट नंबर आहे आपला.
काय विष्णू
पुन्हा तुला माहिती आहे का?
नाही, तुला माहिती?
मला माहिती आहे. अरे बापरे, एक वेळा मी एकटा निघायचो भाऊ, इकून सफारी ड्रेस घाली गो आणि तिकून अंडर पॅन्टवर होतो.
हा हा सफारी आठ असं का बरं?
आता आणि त्या जाऊदर भाऊ पुन्हा तो काय जुनं होतं, आता सुधरी गे पुन्हा.
आता सुधारलं बोला.
चालत का?
चला चला चाळीस गाव जाऊ.
चल एक करू अजून आपण चाळीस गाव आणि चाळीस गावहून डायरेक्ट एस टी आपला सामान ठेवू आणि आपण कन्नडना पाय पाय नीटच निघ जाऊ.
हा ठेवतो आणि ते आपला सामान पण उतारे
अरे हा जरी आपण जरी आपला सामान बरोबर आहे की नाही?
सामान. हो चल.
चल म्हणजे आई उन पुन्हा.
लागलं बापू, आता कामगिरी.
हा हो हे देख, हे ध्यान ठेव.
हा हा युनिव्हर्सिटी बाहेर घर
पुणा म्हणजे एक युनिव्हर्सिटी, पुणा म्हणजे एक शिक्षणाचं माहेर गाव. आणि तसा समाज समाजो काका, आपण शेत खेळाना लोक मान येळा नाही केळा ना येळा उलसन पेळा खातो, तसं आपले पेळा खावा नाही.
असं खेळायला येडा हा खेळा खात हो बोला.
तुला माहितीये का, माणसं तर माणसं, जवान पोरं तर पोरं, बाया बी खिसा पाकिट करतील फटाफट.
बापरे,
मग मनी मंगळसूत्र चोळी सपई जातीस, यांना सगळं सांभाळतो, कारण तुला गंदी सवय आहे.
कसे
तू बाया दे ख्यात का पैसा मोजस
ओ पैसा मोजस बाहेर पैसा मोजस तुम्ही.
देखो. हा तू इकून जाय, मी इकून जात.
हो हा संध्याकाळी आलो जेवण हो मंदिर बा.
आधी जाऊ नाही मंदिर बा. हा जय सेवालाल महाराज.
माझं नाव काय आहे? शांता म्हणता मला शांता. आपल्या नादी कोणी लागायचं नाही ना, कोणी नादी लागलं तर शांताबाई त्याला सोडत नाही.
काय करू, हॉटेल तर टाकली पण हॉटेल माझी चालत नाही. एखादा चांगला पुरुष पाहते, त्याला इशारा करते, त्याला हॉटेलमध्ये बोलवून घेते. माझं नाव आहे शांता, मी करते फसवायचा धंदा. हाय का नाही? खरंच नाही ना, अजून नाही.
बापरे, मला काय माहिती पुन्हा मग एवढी मजा रास. हा बाई, अ मला भूक लागली बाई.
जेवण पाहिजे तुम्हाला, जेवण पाहिजे.
हो हा
अहो बसा खुर्चीवर, बसा खुर्चीवर, बसा खुर्चीवर, बसा. अरे बाबा, आज गर्दी भरपूर आहे, खुर्च्या माझ्याकडे शिल्लक नाही. तर गर्दी गेली, खुर्च्या शिल्लक होईल तेव्हा तुम्हाला खुर्चीवर बसवेल ना.
बर, हा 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 हा
जेवण पाहिजे. अहो पाचशे पर्यंत शंभर पर्यंत प्लेट आहे माझ्याकडे.
शंभर रुपयापासून तर पाचशे रुपयापर्यंत प्लेट आहे.
हो
पण मी गरीब माणूस आहे बाई, शंभर रुपयाच्या पात्रावर काय
हा. अहो भेंडी आहे, कोबी आहे, बटाटे आहे, चवळी पण आहे.
मग ते बाकीचं राहू द्या, लवकरात लवकर चवडी करा.
हा.
फटक्यात फटक्यात मला जोरात भूक लागली, चवडी करा.
हो, खायची खायची चवळी.
अहो तेच म्हणतो ना मॅडम मी, चवडी करा, मला करायचंय जेवण.
हो बरोबर बोलते ना? खरं सांगा बर का, तुमच्या भरोशावर बर का, चाळपणाचं बोलत नाही ना माणूस? खरंच बोलताय ना? चवळीच पाहिजे, चवळीच पाहिजे.
हा चवडी चवडी हा
ठीक आहे, तुमच्यासाठी मी चवळीची भाजी करते. हा
ओळखला बाई. कारण समोरवाला व्यक्ती कितीही प्रेमाने बोलत असला पण ज्या व्यक्तीने समोरवाला चेहरा ओळखला नाही तो माणूस नाही.
बरोबर आहे,
जरी तुम्ही मला प्रेमाने बोलत असाल पण अंतकरण आपलं दुखी आहे, मनात काय दुःख आहे काय असेल सांगा बाई, थोडं मन मोकळं होईल तुमचं.
बरोबर आहे.
हा
अहो मी खरंच दुःखात आहे.
हा
माझ्याकडे दोन बहिणी आहे, मला त्यांचं लग्न करायचंय.
हा अरे देवा, म्हणजे दोन बहिणी आहे, त्यांचं लग्न करायचं.
हो, लग्न करायचंय.
अहो ज्याप्रमाणे तुम्ही सुंदर त्याप्रमाणे तुमच्या बहिणी असतील. या पुणे शहरातला दोन ग्रॅज्युएट मुलं बघा आणि दोघांचं लग्न लावून द्या.
अहो बरोबर आहे तुमचं, पण भरोसाचं कोणी भेटत नाही ना.
हा, भरोशाचं कोणी मिळत नाही, कारण वडिलांचा बोल आहे, मनुष्य हा पैशाने जरी गरीब असला पण तो मनाने श्रीमंत पाहिजे.
हो बरोबर आहे.
नाही तसं मी अजून कुवाराजे मला
तुम्ही का?
हम्म.
अहो तुम्ही कशी बी असो पण मनाने खूप छान आहे.
हा हा
मी तुम्हाला पोरगी दिली, पोरगी दिली.
दिले तुम्हाला लोक जीव बन द्यायला बाई.
हा बोला ना.
पती पत्नीचं एक विश्वासावर चालणारं नातं आहे.
हा हो
तुम्ही म्हणताय की मुलगी दिली, अहो तुम्ही म्हणताय कारण तुमच्या बहिणीला मी पाहिले नाही, तुमच्या बहिणीने मला पाहिलं नाही. एकमेकांची पसंती झाल्याशिवाय तो व्यवहार घडणार नाही.
बरोबर आहे.
आधी तुमची बहीण बोलवा.
हो हो बोलू का?
हा बोलवा बोलवा.
गजरी
वा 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 वा, क्या आयटम है यार बाई, वंडरफुल, एकच नंबर.
पोरगी सुंदर.
पण एक आहे बाई, मला तर मुलगी पसंत पडली. तुमच्या बहिणीला विचारून घ्या की हा मुलगा आवडला का मला.
हो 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 बेटा जवान पोरग आहे, लय सुंदर आहे, लयच म्हणजे लय. तुला हे पोरग आवडलं?
हे तुम्ही माझ्यासाठी पाहिलं,
तुझ्यासाठी पाहिलं.
एवढा सुंदर,
बापरे, मला माहित नाही मी एवढा सुंदर आहे म्हणून तर यमा माझी ना घडी घडी फोन येस मला. बा आवडलो? ए
एकदम सुंदर आहे तुम्ही, सुंदर.
चल ए काय आमची पसंती झाली तुमच्या आहे ना वा. ए ए गदडी,
हो अहो गजरी गजरी
गजरे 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 गजरे
काय गजरी?
हो
गजरे.
मी तेच तर चक्कर म्हणून गदडी काय काय
अहो माझं नाव गजरी आहे, मग तुमचं नाव काय?
माझं नाव गदडा आहे.
ओ
गदर पिक्चरचा हिरो आहे मी.
असं का?
हा हा हा
मला तुम्ही का आवडले माहिती का?
का आवडले
तुमचा कलर खूप छान आहे.
या कलर? बरोबर आहे. हा कलर पाहून सरकाराला मोठा फायदा झालाय.
असं
माझा कलर पाहिला आणि सरकारने डांबर तयार केलं पाहिजे.
हो तसं नाही ते, काले है तो क्या हुआ दिल वाले है.
हा very good. Hello hello ये ए का आवडलं मी तुला?
का आवडले असंच ना तुमचं टकलं पाहून.
हा हा टकलं कशामुळं?
हो कशामुळे असं?
हा
त्याला साबणीची गरज नाही,
नाही, साबण सटकून जातो त्याच्यावर,
असं शॅम्पूची गरज नाही, कंगवाची गरज नाही, आणि तेलाची तर गरजच
अजिबात नाही. अरे वा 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 वा, अजिबात नाही. तेलला तर फटाफट हात सटकतो बाई.
असं. मग तेवढे पैसे वाचतात घरामध्ये बाजार होतो.
बाई ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आवडली तू पण मला. एक कर त्या आता तू जायला होती तिकडे. ए तू आवडली, मी आवडलो, चल असं कर आता आपण सुहागरात करून येऊ.
हो
तुम्हाला काय वाटतं का?
काय झालं?
अरे बाबा, आमच्याकडे लग्नाच्या आधी कर असं रिकामं काम होत नाही.
रिकामा काम आहे, लग्नाच्या आधी होत नाही.
हा नाही,
मन माझ्या दोन पोरासोर लग्न करावं होतं मन मायना नकस काय म्हणून राहिली तू येडी सारखी काय चालली राहिली?
तुमच्याकडे चालत असेल पण आमच्या खानदेशमध्ये चालत नाही.
बर बर आवडली आवडली.
आवडले ना बेटा?
हो
तू जाय तयारी कर. अरे बाबा, एवढे काही करायचे नाही.
नाही ते म्हणे चाला म्हणे आवडली.
पोरगी आवडली ना? बरोबर आहे की नाही? अहो, आज रविवार आहे, बँक बंद आहे.
हा अरे वा बर
माझ्याकडे तेवढे पैसे होते तेवढे बँक मध्ये ठेवले.
बर.
तुमच्या खिशामध्ये पैसे किती हो?
हा खिशात बाई हिरी बिरी गोष्ट नाही. पैसा बाई, पैशाला काय करते बाई? पैसा माझ्याकडे काही जास्त नाही आहे, फक्त पाच एक हजार रुपये आहेत.
हा जमलं आपलं काम.
हा देतो ना मग.
द्या तुम्ही. हो, बसताना द्यायचं ना. काय बोलता हो तुम्ही, खरंच मोजायचे नाही पाहिजे ना.
तो पैसा काढ, ए पैसा काढ द्या त्या बडा वल्ला होईल तुझा पैसा काढ.
का बरं? अरे बाबा, का बरं?
ए ए पैसा काढ, मी हात झाली काढली तू पैसा देव. ए काढ द्या पैसा, पैसा काढ.
अरे बाबा, संताप करायचं नाही. तुम्ही मला उसने दिले ना, बरोबर आहे ते?
हा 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 हा
बँक उघडले का, पैसे काढले का तुम्हाला कोरा कोरा नोटे देईन ना.
नाही काढली तर पाचा पाचा वय गायतात ना.
अहो बरोबर आहे, तुम्ही मला पैसे दिले ना, पण आमच्यामध्ये पद्धत आहे.
हा हा कशी कशी
कशी आहे माहिती का? नवऱ्याचे कपडे नवरदेवाने घाला, नवरदेवाचे कपडे नवऱ्याने घालावा.
नवीन बोल.
नवऱ्याचे कपडे नवरदेवाने घालावा, नवरदेवाचे कपडे नवऱ्याने घालावा.
लग्न कॅन्सल.
का बरं बाबा?
मन महिना फोन ना बेटा तू अजून लग्न करू नको, तू वयमा नाही म्हणे अजून नाही तुला अजून जावी बी येईल नाही म्हणे, तुझा पैसा दे मन म्हणा, मी लग्न करत नाही.
हा, अरे बाबा पण
मी लग्न करत नाही, लग्न करत नाही.
अरे बाबा तसं नाही, फक्त लग्न लागूस तर.
म्हणजे एकमेकाच्या गळ्यात हार पडला की ड्रेस चैनी का काय न झाले तुझे
हा चेंज. नाही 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 काय कशाला रे बाबा, लग्न लागूस तर चालेल ना?
नाही ना मग चालेल मग. हा हा ते पैसा वल्ला.
आहे का नाही? तुम्ही हे ड्रेस काढा बरं, हे सुंदर दिसत नाहीये.
हा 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 ड्रेस काढून मग मन इज्जत देखी राहिली का तू?
हो,
माझी निकाल अटकवला.
लवकर या पटकन, माझ्याकडे टाइम नाही बरं का.